आज पहिल्या युक्तिवादात एक तासामध्ये मी न्यायालयाला विवेचन केलं आणि न्यायालयाला स्पष्ट कल्पना दिली की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा खून हा एका खून हा एका मोठ्या कटाचा परिपाक आहे आणि हा कट कसा होत गेला, कसा शिजला हे तारखेप्रमाणे न्यायालयाला सांगितलं. त्याचप्रमाणे प्रत्येक तारखेबाबत आमच्याजवळ पुरावा आहे, हा देखील मी आज न्यायालयात दावा केला. विशेषतः ज्यांनी धमकी दिली, ज्यांनी वाल्मिक कराड याने जी धमकी दिली, त्याचप्रमाणे गँग लीडर हा तिथे प्रत्यक्ष आला आणि त्याने सुदर्शन घुलेने देखील त्या धमकीचा पुनरुच्चार केला. या सगळ्या गोष्टी सरकार पक्षाकडे व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या स्वरूपात आणि ऑडिओ रेकॉर्डिंगच्या स्वरूपात आहेत आणि न्यायालयाने सांगितलं की हा कट म्हणजे एक कंटिन्युइंग क्रिमिनल कॉन्स्पिरसी आहे. हा कट दोन किंवा दोघांपेक्षा अधिक आहेच, परंतु हा कसा वाढत गेला आणि यातील आरोपी कसे दोषी आहेत, यातील एक फरारी आरोपी आहे, त्याच्याबद्दलही आम्ही कृष्णा आंधळेबद्दल न्यायालयाला विशद केलं की याचा देखील या गुन्ह्यात सहभाग कसा आहे. आता महत्वाच्या दोन गोष्टी याच्यामध्ये आम्ही आज न्यायालयात विशद केल्या. काही जे महत्वाचे साक्षीदार आहे त्यांची ओळख ही गोपनीय न्यायालयाने ठेवावी अशी न्यायालयाला विनंती केली आहे. दुसरा एक अर्ज आम्ही आज न्यायालयात दिला की यातील काही लोकांची प्रॉपर्टी जी आहे ती प्रॉपर्टी या संघटित गुन्हेगारी कायद्याखाली देखील जप्त करावी अशी न्यायालयाला आज विनंती केली. त्यानुसार न्यायालयात आम्ही आज अर्ज केलेले आहे. या सीआयडीचे एसआयटीचे प्रमुख श्री तेली हे स्वतः न्यायालयात हजर होते, त्यांचे सहकारी सर्व हजर होते. माझे सहकारी ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांनी सगळ्या कागदपत्रांची पूर्तता, जे आरोपींना काही जे कागद हवे होते त्या कागदपत्रांची पूर्तता केली. आमच्याकडे असलेल्या उपलब्ध पुराव्यानुसार ही घटना आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून तर शेवटी म्हणजे ज्या वेळेला नऊ जानेवारीला यांचा मस्साजोगचे सरपंच नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला यांचा ज्या वेळेला निघून खून झाला त्यापर्यंत या घटनाची मालिका ही आम्ही न्यायालयात न्यायालयात विशद केली आणि तसंच न्यायालयाला स्पष्ट केलं की प्रत्येक घटनेच्या तारखेविषयी आमचा जो पुरावा आहे, यातील संघटित गुन्हेगारी ही कशी फोफावली गेली आणि यातला म्होरक्या जो गँग लीडर सुदर्शन घुले आहे हा मुख्य आरोपी जो वाल्मिक कराड याच्या म्हणण्यानुसार कसा वागत होता हे देखील आज न्यायालयात आम्ही स्पष्ट केलेलं आहे. आरोपींना सगळी कागदपत्र त्यांना जी हवी होती ती देण्यात आलेली आहेत. आणि तसंच याचे पुढची स्टेप म्हणजे दहा एप्रिल ही तारीख ठेवली आहे. दहा एप्रिलला आरोपीतर्फे आम्ही कोर्टाला एक चार्ज देऊ की न्यायालयाने यांच्यावर कोणकोणते गुन्हे हे करावेत, चार्ज फ्रेम करावा, अशा तऱ्हेचा आम्ही विनंती अर्ज देखील दहा एप्रिलला कोर्टात देणार आहोत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज
घटनाक्रम कसा कसा मांडला
काय काय काय
कोर्ट में
तुम्ही थोडं?
काय मागणी केली होती, काय काय कागदपत्रांची मागणी केली होती आरोपीच्या वकिलांनी, काय काय मागणी?
क्या कार्रवाई होगा?
आरोपीच्या वकिलांनी ज्या कागदपत्रांवरती सरकार पक्षाची भिस्त होती, विशेषतः सीसीटीव्ही फुटेज, त्याचप्रमाणे सीडीआर, त्याचप्रमाणे या आरोपींची जी गोपनीय मिटिंग जी झाली जी सात डिसेंबर दोन हजार चोवीस ला, आणि त्याचप्रमाणे ही जी मिटिंग झाली त्याप्रमाणे हॉटेलच्या तिथे जे एकत्र भेटले होते त्या संदर्भातले सगळे कागदपत्रांचं मागणी त्यांनी मागितली होती. त्याप्रमाणे मागणी, त्याचप्रमाणे यांनी प्रत्यक्ष ती अबादा कंपनी जी आहे या अबादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना जी धमकी दिली होती ती धमकीचे ऑडिओ कॉल्स, ऑडिओ रेकॉर्डिंग हे सुद्धा न्यायालयात आम्ही हजर केले आहे. अबादा कंपनी ही मत्साजोग पासून साधारणतः दीड किलोमीटर अंतरावरती आहे आणि या कंपनीने जवळजवळ तीस एकर ही मत्साजोग मधील जमीन संपादित केलेली आहे. त्यांनी तिथे स्टोअर यार्ड म्हणून जे वापरत होते आणि त्या बदल्यात ही अबादा एनर्जी प्रायव्हेट कंपनी जी आहे ही त्या शेतकऱ्यांच्या ज्यांच्या जमिनी त्यांनी ताब्यात घेतल्या कराराने त्यांच्या प्रत्येक मुलाला तिथे नोकरी देणार होते आणि महिना पन्नास हजार वर्षाला पन्नास हजार रुपये द्यायचं कबूल केलं तर त्यानुसार ते देत होते. त्यामुळे जी सहा डिसेंबरला जी अबादाबादची कंपनी बंद करावी म्हणून सुदर्शन घुले हा त्याच्या मित्रांना, गँगच्या लोकांना घेऊन आला, त्याला या ग्रामस्थांनी विरोध केला. कारण असं आहे की त्यावेळेला ही देखील संतोष देशमुखांना, मत्साजोगचे सरपंच देशमुखांना ही बातमी फोनने कळवण्यात आली होती आणि म्हणून मत्साजोगचे सरपंच त्या क्षणी तिथे गेले आणि त्यांनी या आरोपींना विनंती केली. आरोपींना पोलिसांनी त्यावेळेला तीन आरोपींना पोलिसांनी अटक देखील केली होती आणि मग त्याच्यानंतर घडलेलं सगळं हकीकत आपल्या समोर आहे.
आरोपी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे होते, त्यांच्या म्हणण्याबाबत आज काही ग्राह्य धरलं जातं?
नाही, आज <clears throat> आरोपींच्या वकिलांनी आम्हाला कागदपत्र द्या, तुम्ही खटला सुरू करू नका कारण आम्हाला कागदपत्र दिल्याशिवाय तुम्हाला खटला सुरू करता येत नाही, अशी त्यांनी विनंती केली होती. न्यायालयात मी जो नवीन भारतीय नागरिक संरक्षण संहिता याच्यातील कलम दोनशे एकोणपन्नास न्यायालयाला वाचून दाखवलं. ज्या क्षणी हा विनंती केली होती न्यायालयात मी जो नवीन भारतीय नागरिक संरक्षण संहिता याच्यातील कलम दोनशे एकोणपन्नास न्यायालयाला वाचून दाखवलं. ज्या क्षणी हा खटला न्यायालय सत्र न्यायालयात येतो व ज्या क्षणी आरोपींना न्यायालयासमोर हजर करण्यात येतं तेव्हा सरकारी वकिलाने सरकारची काय केस आहे हे न्यायालयाला सांगितलं पाहिजे, जेणेकरून न्यायालयाला त्याचा आम्ही सांगतो त्या घटनेचा अभ्यास करता येईल आणि opening of the case of the prosecution त्याप्रमाणे आज न्यायालयामध्ये आम्ही संतोष देशमुख यांच्या खटल्याची सुरुवात आजपासून आम्ही सुरू केलेली आहे.
हा संपूर्ण खटला जो आहे तो तुम्ही वाचलेला आहे, सगळे पुरावे सुद्धा तुम्ही यातले बघितलेले असतीलच.
आपण सीडीआर या ठिकाणी मांडला,
कशा पद्धतीचे पुरावे आहेत आणि उद्या कोर्टामध्ये सिद्ध कसे होऊ शकतात?
तर या खटल्यामध्ये हा खटला परिस्थितीजन्य पुराव्यावरती देखील आधारित आहे. काही ठिकाणी ज्या असं आहे की ह्या घटना घडलेल्या आहेत या सिरियली क्रोनॉलॉजिकली घटना घडलेल्या आहेत. प्रत्येक घटनेला प्रत्यक्ष पुरावा नसला तरी आमच्याजवळ काही कागदोपत्री पुरावा आहे, सायंटिफिक पुरावा आहे. कारण असं आहे की नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस संतोष देशमुख यांना किडनॅप अबडक्ट केलं, तिथे पळून घेऊन गेले, त्या संदर्भातला फिर्यादीने वर्णन केलेलं आहे. आणि तसंच एकदा कायद्याने एकदा एक बाब साबित केली की पुढचं वर्णन आरोपीवरती देखील असतं. म्हणून हा खटला दोन मुख्यतः प्रामुख्याने दोन गोष्टीवरती अवलंबून आहे, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आणि परिस्थितीजन्य पुरावा. मनुष्य खोटं बोलू शकतो परंतु परिस्थितीजन्य पुरावा हा कधी खोटं बोलत नाही. त्यामुळे आमच्या दृष्टीने एसआयटीने केलेला तपास, त्या अनुषंगाने गोळा केलेले पुरावे हे अतिशय चांगले केलेले आहेत. अर्थात न्यायालयात हे खटला जेव्हा सुरू होईल तेव्हा पुढे बघितलं.
आपण सीडीआर त्या बाबत दिलेला आहे असं पण सांगितलं. यातनं या सगळ्या घटनेचा संबंध जुळतो का, तो कसा जुळतो?
फार मोठं आहे आर्ग्युमेंट
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज कोर्ट में कार्रवाई क्या होगी?
इंडियाला कोण बघतं नाही, लावतात का channel?
I N S news agency, I N S news agency.
हा,
तत्पूर्वी आज तुम्ही कोर्टामध्ये जो काही घटनाक्रम वगैरे जसा जसा मांडला तसं थोडक्यात सांगितलं तर ते लोकांना ऐकणाऱ्यांना ते घटनाक्रम डिटेल म्हणजे लोक इंटरेस्टेड क्युरियोसिटीवाले ऐकतात जे युट्यूबला टाकलं, त्याच्यामुळे तुम्ही तो घटनाक्रम सांगा
अरे एवढं ऐकणार आहे का चॅनलवाले?
ऐकतात सर, काय झालंय नेमकं ऐकतात लोक.
सगळं. हा,
ठीक आहे. या. आज पहिली घटना जी आम्ही सांगितली ती न्यायालयामध्ये जवळजवळ आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून सुरू झालं. आमच्याजवळ असलेल्या उपलब्ध पुराव्यानुसार जो जगमित्र ऑफिस म्हणून जे आहे परळीला, जिथे वाल्मिक कराड आणि त्याचप्रमाणे विष्णू चाटे यांची बैठक झाली. या बैठकीत त्यांनी अबादा कंपनीकडनं दोन कोटी रुपयाची खंडणी मागण्याचं निश्चित केलं आणि अबादी कंपनीच्या अधिकाऱ्याला, जो लँड ॲक्विजिशन ऑफिसर शिवाजी थोपटे याला बोलवण्यात आलं. त्याप्रमाणे शिवाजी थोपटे सात वाजता जाऊन त्यांना भेटले. सात वाजता भेटल्यानंतर तिथे आरोपी वाल्मिक कराडने त्यांना धमकी दिली आणि धमकी दिली, सांगितले की तुम्ही दोन कोटीचं खंडणी द्या किंवा कंपनीचं कामकाज बंद करा. अशा रीतीचे या संदर्भात आमच्याकडे पुरावा उपलब्ध आहे. त्याप्रमाणे नऊ ऑक्टोबर दुसऱ्याच दिवशी, म्हणजे आठ ऑक्टोबर नंतर नऊ ऑक्टोबरला थोपटेने लगेच आपल्या वरिष्ठांना कळवलं, दिल्लीला कळवलं. दिल्लीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्ही पोलीस तक्रार करू नका, कारण ही जी लोक धमकी देणारे आहेत ही फार मोठी लोक आहेत, तुम्ही काही तक्रार करू नका. त्याप्रमाणे पोलिसात तक्रार करण्यात आली नाही. नंतर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला सुदर्शन घुले हा फॅक्टरी तिथे गेला. साधारण सकाळी साडे अकरा वाजता कंपनीच्या इथे गेला आणि कंपनीच्या शिवाजी थोपटेंना पुन्हा धमकी दिली की तुम्ही खंडणी द्या नाही आणि ज्याप्रमाणे तुम्हाला वाल्मिक कराडने सांगितलेलं आहे त्याप्रमाणे करा, नाही केलं तर तुम्हाला पुढे कामकाज करता येणार नाही, बीड जिल्ह्यात तुमचं आम्ही कुठेही काम होऊ देणार नाही. याच्याकरता आमच्या जो सीडीआर आहेत आणि सगळे मोबाईल फोनचे आहेत. नंतर सव्वीस नंतर एकोणतीस नोव्हेंबर ही महत्वाची आहे. वाल्मिक कराडने सुनील शिंदेला बोलवलं, सुनील शिंदेला फोन केला. वाल्मिक कराडने एकोणतीस नोव्हेंबरला सकाळी साडे अकरा वाजता फोन केला. त्यावेळेला त्याने फोन विष्णू चाटेचा वापरला होता आणि तिथे धमकी दिली होती. सुदैवाने सुनील शिंदेने हा फोन स्पीकरवरती ठेवला, त्याच्यामुळे शिवाजी थोपटेने ती धमकी ऐकली आणि हे सगळं जे आहे हे कॉल रेकॉर्डिंग केलेलं आहे. सुनील शिंदेने हे कॉल रेकॉर्डिंग केले, ते मोबाईल फोन आम्ही रासायनिक तज्ञाकडे तपासणीला पाठवले, त्याचा अहवाल आल्यावरती आणि याचप्रमाणे वाल्मिक कराडचे आवाज आम्ही तिथे पोलिसांनी सीआयडी वाले रेकॉर्ड केले. अशा तऱ्हेचे या घटना आहेत. नंतर पुढची तारीख त्या पुन्हा त्याच तारखेला एकोणतीस नोव्हेंबरला दुपारी एक वाजता परत सुदर्शन घुले गेला फॅक्टरी आणि पुन्हा त्याने धमकी दिली की वाल्मिक कराड सांगतोय त्याप्रमाणे वागा, नाही तर तुम्हाला परिणामाला सामोरं जावं लागेल. आता याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे. हे सगळे पुरावे आज आमच्या जो उपलब्ध आहेत. सहा डिसेंबरला आहे. नंतर सहा डिसेंबरला नंतर पोलीस तिथे आले होते. पोलिसांनी ऑन the spot केस पोलिसांनी पकडलं, तीन आरोपींना पकडलं होतं.
त्यामुळे हा विश सुदर्शन घुले, नंतर बाकीचे दोन आरोपी होते, यांना पकडलं आणि पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. नंतर सात नोव्हे सात डिसेंबर, आठ डिसेंबर आणि नऊ डिसेंबर या सगळ्या घटनाक्रम जर आपण बघितला तर ह्या लागोपाठ एकाला एक अनुसरून घडलेल्या आहे आणि म्हणून ही कंटिन्युइंग क्रिमिनल कॉन्स्पिरसी आहे असा आमचा दावा आहे.
पण त्या घटनेमध्ये प्रत्यक्षात इथं संतोष देशमुख यांची हत्या झाली, तर त्याचे काही फोटो काढलेले आहेत, व्हिडिओ काढलेले आहेत जे सोशल मीडिया.
क्रिमिनल कॉन्स्पिरसी आहे असा आमचा दावा आहे.
पण त्या घटनेमध्ये प्रत्यक्षात इथं संतोष देशमुख यांची हत्या झाली, तर त्याचे काही फोटो काढलेले आहेत, व्हिडिओ काढलेले आहेत जे सोशल मीडियावरती त्याचे स्क्रीनशॉट समोर आले होते. तर हे व्हिडिओ फोटोज तुम्ही पाहिलात का? त्याच्यातली क्रूरता कशी आहे?
चला,
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज कोर्ट की कार्रवाई क्या होगी?
आज कोर्ट के सामने हमें हमने आज संतोष देशमुख जो मत्सा गांव के सरपंच है, उनकी केस के बारे में हमने कोर्ट को जानकारी दी और कोर्ट को हमने ये कहा कि कानून के मुताबिक जो नया कानून आया है, भारतीय नागरिक संरक्षण संहिता, इसके मुताबिक हम कोर्ट को अवगत करना चाहते हैं कि आरोप अभियुक्तों के खिलाफ क्या सबूत है और किस प्रकार वो सबूत गुनाह होता है उससे, और दूसरी बात, अहम बात कि हम किस प्रकार से कोर्ट के सामने ये जो सबूत है वो कैसे पेश करेंगे और किस प्रकार अभियुक्तों ने गुनाह किया है, इसके बारे में हम कोर्ट को सामने दलील पेश करेंगे. ये कोर्ट को कहा. कोर्ट को हमने शुरुआत से ये जो साजिश थी, साजिश यानी पहले खंडनी की साजिश थी, खंडनी के साजिश में मत्सा गांव के सरपंच जो संतोष देशमुख है, इन्होंने बीच में उनको अपोज किया, इसलिए इनको गुस्सा कैसे हुआ और ये गुस्सा इनके काबुल काबुल में नहीं रहा और इसलिए उन्होंने इनका किस बेरहमी से मारा, ये कोर्ट को हमने आज पेश किया. दूसरी बात हमने ये भी कह दी कि अवादा एनर्जी प्राइवेट लिमिटेड कंपनी ये बीड डिस्ट्रिक्ट में मत्साजोग के गांव के नजदीक डेढ़ किलोमीटर से नजदीक है और वहां के लोगों की उन्होंने खेती पर उन्होंने लीज पर ली थी और उन्होंने कबूल किया था कि हम जब ये कंपनी का जो ग्राउंड है, जो काम है, उसके लिए वहां के लोगों को हम नौकरी दिलाएंगे और इस प्रकार मत्सा गांव के लोग उनसे जुड़े हुए थे. लेकिन जब छह दिसंबर को दो हज़ार चौबीस को जब ये सुदर्शन घुले ये गैंग वो फैक्ट्री बंद, कंपनी बंद करना चाहते थे, उसी वक्त मत्सा गांव के सरपंच वहां आ गए. उनको इन्फॉर्म किया गया था मत्सा गांव को लोगों को, वहां के कंपनी के कुछ लोगों ने, और उन्होंने इनको विरोध जताया और इस विरोध के कारण उनको फिर नौ दिसंबर को अगवा किया गया और बेरहमी से उनको मारा गया.
कोर्ट के आगे का डेट
दहा तारखेलाच फ्रेम.
नक्की म्हणजे चार्जशीट गुन्हे.
तर हे नाही मी सांगू शकत. कारण हाँ क्या
सर, अगले सुनवाई कितने डेट को? अगले सुनवाई नेक्स्ट.
अभी नेक्स्ट अगली सुनावणी दस एप्रिल को.
जनरल प्रश्न म्हणजे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ऑन रेकॉर्ड या सगळ्या प्रकरणाची सुनावणी वगैरे होऊन प्रत्यक्ष निकाल लागून आरोपीला सुनावणी शिक्षा होईपर्यंतचा कालावधी किती लागू शकतो?
सांगू शकत नाही बा. आरोपी आता काय हातखंडे वापरतील किती किती
फास्ट ट्रॅकला सर, फास्ट ट्रॅकला गेली का जायची काही मागणी?
तुम्हाला जे पटेल ते टाका. मी फास्ट ट्रॅक वरती सुरू केलेली आहे, सुरू केली ना मी आज केस बाय. नाही तर मग फक्त आज डॉक्युमेंट वरती राहिले, ते घेऊ नका रे बाबा रेकॉर्डिंग
रेकॉर्डिंग व्हायला लागली. चालेल. दुसरा एक प्रश्न आहे या सगळ्या ह्याच्या व्यतिरिक्त ते कुणाल कामरा प्रकरणात हक्कभंग आणला तर.
बंद करा.